Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापुरात बारा घरफोड्यांचा छडा, पाच जणांच्या टोळीला अटक, बारा लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागात घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील दोन सराईत आरोपींसह चोरीचा मुद्देमाल विकत घेणारे तीन इसम अशा एकूण पाच जणांना अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या कारवाईत बारा घरफोड्यांचे गुन्हे उघडकीस आले असून बारा लाख तीन हजार सहाशे दहा रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात तपास पथकांनी विविध भागांत तपासाची चक्रे फिरवली. यापूर्वी अटक करण्यात आलेल्या सलीम महम्मद शेख व तौफिक शेख या सराईत आरोपींकडून अधिक तपास घेतला असता त्यांनी करवीर, वडगाव, आजरा, राधानगरी व मोरेवाडी परिसरात आणखी घरफोड्या केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान चोरीचे दागिने दस्तगीर मेहबूब मुल्ला, इचलकरंजी, पूर्वा आझाद महालकरी, कोल्हापूर व सोनार संतोष मधुसूदन नार्वेकर, फुलेवाडी यांच्याकडे विकल्याचे उघड झाले. या सर्वांना ताब्यात घेण्यात आले आहे. अटक आरोपींकडून एकशे सव्वीस पूर्णांक एक्कावन्न शतांश ग्रॅम सोन्याचे, सातशे अठरा पूर्णांक दोन शतांश ग्रॅम चांदीचे दागिने व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार अमोल कोळेकर व त्यांच्या पथकांनी केली. कोल्हापूर पोलिसांच्या या कारवाईमुळे घरफोडीच्या वाढत्या घटनांना मोठा आळा बसला असून गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.